सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेडच्या भव्य दागिन्यांचे प्रदर्शनाचे शानदार उद्घाटन. सासवड चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड या भव्य सोने व हिरे दागिन्यांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात जयदीप मंगल कार्यालय येथे पार पडले. हे प्रदर्शन आठ ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान ग्राहकांसाठी खुले असणार आहे. उद्घाटन सोहळा पुरंदर हवेलीचे आमदार विजय बापू शिवतारे यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये राष्ट्रवादी पुणे जिल्हा सरचिटणीस विजय कोलते, ज्येष्ठ नेते बबनभाऊ टकले, बंडूकाका जगताप, बाळासाहेब भिंताडे, उभाटा गटाचे अध्यक्ष अभिजित जगताप, शिवसेनेचे हरिभाऊ लोळे, चित्रपट निर्माते संदीप इनामके, बिल्डर महावीर चोरडिया, सुरेश देसरडा, तसेच महिला नेत्या नीताताई सुभागडे, प्रीती जगताप, पूजाताई भिंताडे, वर्षा जगताप, कुमुदिनी पांढरे, आरती सुभागडे, अंजली टिळेकर आदींचा समावेश होता. चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे marketing manager Kumar Rathod, manager Omkar Tiwari, assistant manager Tejas Kamthe, supervisor Apeksha Khandale, Amol Mane, Amol Nagudpilli हे सर्व आयोजक म्हणून कार्यरत होते. अमोल माने यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत केले, तर कुमार राठोड यांनी आभार मानले. ग्राहकांसाठी हे प्रदर्शन आठ ते अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत खुले असून दागिन्यांच्या या भव्य प्रदर्शनाचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन कुमार राठोड यांनी केले. धन्यवाद.
आणि म्हणून अशी ही प्रसिद्ध अशी सुवर्णपिढी त्यांचं हे विशेष प्रयोजन, प्रदर्शन आणि विक्री या छोटेखानी कार्यक्रमाचं प्रथमतः उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि मला खात्री आहे की आपल्या नावाप्रमाणे पुरंदर तालुक्यातील गावागावातील सर्व माता भगिनी महिला आपल्याला देखील साथ देतील.
संपूर्ण जगामध्ये जर पाहिलं तर सोन्याची जास्तीत जास्त आवड ही भारतीय महिलांना आहे. आणि म्हणून जर तसा जर हिशोब काढला कोणी एखाद्या देशाचा, गरीबातल्या गरीब महिलेकडे निदान पाच दहा ग्रॅम तरी सोनं असतं. तर तो असं आहे की जर तो जर हिशोब काढला संपूर्ण देशातला तर कदाचित फायनान्शियली भारत हा सगळ्यात समृद्ध देश असेल. कारण फक्त ठोकताळे सोनं किती आहे याचा निश्चितपणे अभ्यास होत असतो.
चंदूकाका सराफ या सोन्याच्या पेढीचं प्रदर्शनाचं उद्घाटन आत्ताच या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माजी मंत्री आदरणीय बापूसाहेब शिवतारे यांच्या हस्ते झालं आणि त्यांनी शुभेच्छा देऊन ते पुढच्या कार्यक्रमाला गेले. या कार्यक्रमाला आलेले व्यासपीठावरील मान्यवर, चिकित्सक, ग्राहक बंधू, पत्रकार आणि या पिढीचे कर्मचारी वर्ग आणि आणि तो प्रामाणिकपणा त्यांनी आता अनेक सोन्याच्या पेढ्या निघतात, चालतात, पण चंदू काकाबद्दल जर बोलायचं म्हणलं तर त्यांच्याकडून फसवेगिरी, भेसळ असं अजिबात नाही.
इतर सर्व भागातील लोकांना किंवा महिलांचा खरं तर हा जिव्हाळ्याचा विषय आहे सुवर्ण म्हणल्यावर. पण हल्ली आपण अनेक ठिकाणी पाहतो की महिलांबरोबर पुरुष देखील सोन्याच्या प्रेमात पडतायत. आदरणीय व्यासपीठ, खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा चरण स्पर्श आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म, तसेच संत सोपान काका महाराज यांची समाधी, या सर्व याने पावन झालेली आपली ही सासवड नगरी ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारसा तर पुरंदरला खूप वा मोठ्या प्रमाणात लाभला आहे, पण त्याचप्रमाणे एक साहित्यिक आणि शैक्षणिक.
सुप्रसिद्ध सुवर्णपेढी चंदूकाका सराफ यांचा आज खऱ्या अर्थानं सासवड नगरीमध्ये सुवर्ण पाऊल पडलेलं आहे असं म्हणायला निश्चितपणे वाव आहे. आणि हे सुवर्ण पाऊल पडत असताना खऱ्या अर्थाने या तालुक्याचं सोन्यासारखं नेतृत्व आदरणीय माजी मंत्री आणि या तालुक्याचे विद्यमान आमदार यांनी या प्रदर्शनाचं उद्घाटन केलेलं आहे. त्याच ताकदीची इथं व्यासपीठावर बसलेली सर्वच सोन्यासारखी माणसं आज या पेढीच्या प्रदर्शन आणि विक्रीच्या निमित्तानं व्यासपीठावर जमलेली आहेत. त्यांचं देखील चंदूकाका सराफ सुवर्ण पेढीच्या कुटुंबातील एक सदस्य या नात्याने मी त्यांचं देखील सर्वांचं स्वागत करतो. याच्याही पलीकडे जाऊन मी म्हणेल, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी ही जी आपली संस्कृती आपल्याला सांगते त्याचाच धागा पकडून निश्चितपणे एक गोष्ट मनाला भावते, ती म्हणजे शुद्धतेचं शंभर टक्के संस्कार एखाद्या बीजावर असतील तर निश्चितपणे ते बीज अंकुरल्याशिवाय आणि फुलल्याशिवाय राहत नाही. त्याच प्रकारचे सोन्यावर शंभर टक्के शुद्धतेचे संस्कार केलेले निश्चितपणे या महाराष्ट्रावर सर्वदूर पोहोचलेले नाव जर कोणतं असेल तर ते म्हणजे चंदूकाका सराफ आणि पेढीचं नाव. म्हणून.
आणि विक्री सोहळा आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं पुरंदर तालुक्यामध्ये असे स्तुत्य उपक्रम सातत्यानं व्हायला पाहिजेत. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले मान्यवर आदरणीय विजयदादा कोलते, बबनभाऊ टकले, बाळासाहेब भिंताडे, पूजाताई भिंताडे, नीताताई सुबागडे, महावीर साहेब, आमचे सखाराम भाऊ लांडगे, त्याचबरोबर अभिजित जगताप, आमच्या भगिनी, सर्वच मान्यवर या ठिकाणी कुमार राठोड साहेब आहेत, आमचे सर्व सहकारी या ठिकाणी समोर बसलेल्या आमच्या भगिनी आहेत, टिळेकर आहेत, कुमुदिनी पांढरे, शूरांची आणि वीरांची, थोरांची, साहित्यिकांची भूमी आहे. पैशाची चणचण होती, आता विमानतळ आल्यामुळं पैसेवाल्यांची सुद्धा भविष्य मार्केटमध्ये नाव आहे आणि आपल्या नावामध्ये दमदारपणा आहे. त्याच पद्धतीनं भविष्य काळामध्ये चांगल्या पद्धतीनं उज्ज्वल यश संपादन करता, चांगला उद्योग व्यवसाय करतात, अशी मला मी आपल्या वतीनं सदिच्छा व्यक्त करतो.
सर्वांच्याच प्रथमतः या उद्घाटनासाठी उपस्थित राहिलेले सर्व स्टेजवरील मान्यवर व उपस्थित सर्व बंधू भगिनी यांचे मी प्रथमतः स्वागत करतो. चंदूकाका सराफ या पेढीच्या प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी प्रामुख्याने आपले कार्यक्षम आमदार माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांच्या हस्ते या दालनाचं उद्घाटन झालेलं आहे. गेल्या वर्षी या चंदूकाका सराफ यांनी आपल्या जयदीप कार्यालयामध्येच इथं एक्झिबिशन भरवलं होतं. त्यांना अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. तरी त्यांची दरवर्षी प्रा त्यांची आता चालू आहे किंवा दरवर्षीप्रमाणे इथे एक्झिबिशन भरावं, परंतु आता सर्वच मान्यवरांच्या इच्छेने त्यांनी एक्झिबिशन भरवण्यापेक्षा इथे एक तुमचं दालन चालू करावं असे मी त्यांना विनंती करतो व त्यासाठी काय जे काय मदत लागेल तर आम्ही सर्वच जण त्यांना मदत करू. चंदूकाका सराफ हे आज मोठं नाव आहे, त्यांचं जवळजवळ पुणे आणि पुणे आणि बारामती या भागामध्ये साधारण एक तीस पेढ्या चालू झालेल्या आहेत. त्यांना येणाऱ्या ग्राहकांना जास्तीत जास्त त्यांनी चांगल्या प्रकारची सवलत द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्यांना त्यांच्या पुढील वाटचाली शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खूप खूप
यांच्या वतीनं भव्य प्रदर्शन आणि विक्री आज दिवसभर आठ ते अकरा तीन चार दिवस हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. घ्यायचं काय याच्यापेक्षा पाहायला चांगलं मिळतं याचा एक आनंद आहे. सोन्याचे किती प्रकार असतात आणि प्रत्येक प्रकार हा व्यक्तीला फुलवणारा खुलवणारा असतो, हे पाहण्याचं सुद्धा एक भाग्य आपल्या नशिबात चंदूकाका सराफ यांच्या रूपाने आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी ज्यांनी शुभेच्छा दिल्या ते आमचे सासवडला असलं पाहिजे त्यांना पटलं आणि सासवडच्या चोखंद नागरिकांच्यासाठी त्यांनी स्वतःची पतपेढी इथं आणली आणि तिचा विस्तार करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
व आजच्या भव्य प्रदर्शन आणि विक्री सासवडकरांच्या सेवेमध्ये आम्ही चार दिवस घेऊन आलेलो आहोत. त्याचं उद्घाटन माजी मंत्री शिवतारे साहेबांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांनी खूप छान शुभेच्छा दिलेल्या आहेत. कारण समाजामध्ये ज्यावेळेस एखादा व्यवसाय सुरुवात करतात, व्यवसाय करत असतात, पण ज्यावेळेस तुमच्यासारखे दिग्गज मान्यवरांचे ज्यावेळेस कौतुकाचे थाप आपल्या पाठीवर पडले जातात त्यावेळेस ऊर भरून येतं आणि आमच्या सर्व सन्मानित ग्राहक उपस्थित असलेल्या यांना अधिक सेवा कशी देण्यात यावी ह्याच्यावरती आम्ही अधिक प्रयत्न करत असतो. गेल्या वर्षी सासवडकरांचं प्रथम आम्ही एक्झिबिशन भरवलेलं होतं, त्यावर्षी खूप छान रिस्पॉन्स असा भेटला होता. त्याही पेक्षा आता दुसऱ्यांदा आम्ही एक्झिबिशन सासवडकरांच्या सेवेमध्ये घेऊन आलेलो आहोत आणि खूप छान पद्धतीने असा रिस्पॉन्स आणि तुमच्या सर्व मान्यवरांचा आशीर्वाद आम्हाला भेटलेला आहे. सर्वांनी चंदूकाका सराफबद्दल छान असं मार्गदर्शन केलेलंच आहे, पण गेले दहा वर्ष झाले सर मी या कंपनीत आहे. एक मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून मी कामाला सुरुवात केली होती. आज मी मार्केटिंग मॅनेजर म्हणून या- जे तुम्हाला लगेच तीस सेकंदामध्ये आपली सोन्याची काय शुद्धता आहे तुम्हाला लगेच तुमच्या समोर ती जाणून घेऊ शकता. ही एक पारदर्शी पिढी आहे, या नावाने आम्ही प्रसिद्ध आहोत. आताच अठ्ठावीस तारखेला आमचं एक नवीन शोरूम लवकरच बीडवासियांसाठी ओपन होत आहे, त्यानंतर धुळेला आहे प्लॅन आमचा नातेपुते. आणि शंभर टक्के आम्ही प्रयत्न करतोय की सासवडमध्ये आमच्या दालन तुमच्या सर्वांच्या सेवेमध्ये करावं असं मी तुमच्या सर्वांच्या वतीने मी काकांना विनंती करेन गेल्यानंतर आणि तुमच्या सर्वांचा फीडबॅक देईन. तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आलात, वेळेत वेळ काढून आलात आणि आम्हाला छान असा आशीर्वाद दिलात. असाच आशीर्वाद इथून पुढेही राहू द्या अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.